मी एवढंच सांगतो साहेब, मी इथं कुणाला हरवण्यासाठी नाही, कुणाला जिरवण्यासाठी नाही. या तालुक्यामधल्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवलाय आणि आंधळा विश्वास ठेवलाय की हा पोरगा करून दाखवणार आहे. आणि सत्तेच्या पलीकडे जाऊन, शेजारी आमच्या इथून सात किलोमीटर पलीकडे जाऊन बारामती आहे, त्या बारामतीकरांच्या बारामतीकरांना सुद्धा बाजूला ठेवून आणि ज्ञात अज्ञातपणे फलटणचे आमचे तिन्ही भाऊ फलटणचे आमचे तिन्ही भाऊ माझ्या विरोधामध्ये काम करतायत. त्यांनी काम करण्यामध्ये मला दुःख नाही. मला दुःख एवढं आहे की फलटण तालुक्याचा विकासाचा आपण ही प्रत्येक ठिकाणी संकल्प करून प्रत्यक्षात फलटण शहराची नवीन बांधणी करतोय. येणाऱ्या शंभर वर्षाचं शहर कसं असावं आणि मी दाखवू शकतो, महाराष्ट्राला नाही देशाला दाखवू शकतो की आदर्श मॉडेल सिटी कशी असावी, प्लॅन सिटी कशी असावी, भविष्यातलं ज्या ग्रामीण भागामधली शहरात मुलं शिकायला येणार आहेत त्यांच्या आईबापांसाठी बांधणारी घरं कशी असावी हे मी दाखवू शकतो. काही लोक माझं अस्तित्व पुसण्यासाठी रोज प्रयत्न करतात. अरे बास, प्रेम कळलं मला, बोलून दे. शहराचा लोकांच्या माझं अस्तित्व पुसायचा प्रयत्न करतायत. माझं अस्तित्व पुसल्याने शहराचा विकास थांबणार आहे. जी कामं आज आपण मंजूर करून आणली ते पाणी थांबणार आहे. शेतकऱ्यांचा अडचणी येणार आहेत. बाणगंगा धरणाचा जो स्वप्न आपण बघितले, बाणगंगा प्रभावी करण्याचं ते स्वप्न थांबणार आहे. या शहरामध्ये model engineering college, medical college सारख्या संस्था या ठिकाणी आणण्याचं स्वप्न थांबणार आहे. मलाही माहिती आहे की कोण कुठं कायमस्वरूपी नाही, पण स्मशानभूमीमध्ये, या फलटणच्या स्मशानभूमीमध्ये मला नेताना स्मशानभूमीची राख कुठं उडू नये, चांगली स्मशानभूमी असावी. मरण्यापूर्वी आपण मृत्यूपूर्वीच्या जाण्यापूर्वी ज्या शहरामध्ये माझी कर्मभूमी आहे, ज्या शहरा माझी जन्मभूमी आहे, या जन्मभूमीचं दायित्व मला फेडण्याची संधी मला फलटण शहराने द्यावी. आपण कोण कुठल्या पक्षाचा आहे, कोण कुणासाठी प्रचार करतंय, कोण कुणाचा भीतीसाठी प्रचार करतंय, पण आपण सर सगळ्यांनी येऊन तालुक्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. मी तुम्हाला शब्द देतो की मी कुणाचा राग आणि लोभ काढणारा नाही, विषय मी कधी माझ्याकडून होणार नाही. शहरामध्ये कुणाच्यावर अन्याय करण्याची भूमिका माझ्यावर होणार नाही. पाच वर्षामध्ये असा कुठलाही प्रयत्न माझा राष्ट्रवादी काँग्रेसचे या ठिकाणी अनेक लोक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी बऱ्याच लोकांनी प्रवेश केलेला आहे. आज अनेक लोक व्यासपीठावर बसले असतील. मी जर चुकीच्या पद्धतीने लोकांना वागणूक दिली असती तर ही जनता पाठीमागं नसती आणि येणारा निकाल पाठीमागं नसता. सर्वसामान्य लोकांच्या गोरगरिबांच्या मुलासाठी नाईकबोमवाडीची एम I D C उभी करायची, तिथं औद्योगिक जाळं करायचं आणि इंडस्ट्रियल पोटेन्शियल असणारं एक शहर, औद्योगिक शहर, ऐतिहासिक शहर, ऐतिहासिक वारसा असणारं शहर पुन्हा नव्याने उभं करायला मी निघालोय, पुनश्च हरिओम करायला निघालोय. आणि महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अशा प्रकारचा चांगला तालुका, दळणवळणाच्या साधनाने संपन्न असणारा तालुका, रेल्वे, एअरपोर्ट, विमानतळ, हेलिपॅड्स, इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट या सगळ्या गोष्टींनी युक्त असणारा माझा फलटण हा मतदारसंघ या देशाच्या पटलावर मी करायला निघालोय. मला या व्यासपीठावर सगळ्यांनी मला साथ दिली आहे. तुम्ही मला सगळ्यांना तुम्हाला विचारायचं की आपल्याला आपल्याला मग मला जिंकवण्यासाठी नव्हे तर फलटण तालुका भवितव्यामध्ये महाराष्ट्रामध्ये टॉपमोस्ट तालुका करण्यासाठी मला तुम्ही साथ देणार आहे का? फलटण तालुका सोडून ज्या माण खटाव असेल, सांगोला असेल, माळशिरस असेल, करमाळा माढा असेल, या सर्व दुष्काळी तालुक्यांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि त्या विश्वासाचं प्रतीक म्हणून मी आज एकाही गावामध्ये मतदान मागायला आलोय. मी ज्यावेळेस मी ठरवलं होतं फॉर्म भरताना मी एकाही गावामध्ये मत मागायला येणार नाही, मी तुमच्याकडे मत मागायला आलो नाही, मी निर्धास्त राहू ना. मी एकाही शहरामध्ये आज माझी पहिली आणि शेवटची सभा आहे साहेब, मी कुठेही मत मागायला गेलो नाही. मला खात्री आहे माझ्या शहरातला, माझ्या तालुक्यातला, माझा ना माझा प्रत्येक भाऊ या तालुक्याकडे खासदारकी आणण्यासाठी लढ लढणार आहे. तेवीस वर्ष माझ्या वडील वडील खासदार होऊन खंड पडून या तालुक्याचं झालेलं नुकसान त्यांनी पाहिलंय, विकासाची अडलेली रेल्वे पाहिली, विकासाचं अडलेलं निरा देवघरचं पाणी लोणंदच्या माथ्यापाशी आणून आणलं पाहिले. त्यांचा हा पोरगा चोवीस तास काम करताना त्यांनी पाहिलाय. मला विश्वास आहे म्हणून मी कुठल्याही गावामध्ये मत मागायला गेलो नाही. साहेब, मी आपल्याला या ठिकाणी मी आश्वस्त करतो, या तालुक्यातली जनता या माढा मतदारसंघाच्या संपूर्ण विकासासाठी आणि संपूर्ण दुष्काळी भागाच्या विकासासाठी एकमुखी, एका ताकदीने, एका शक्तीने गट तट सोडून आपल्याला उभा राहणार आहे, एवढाच शब्द मी या ठिकाणी देतो. आणि जे लोक माझ्या विरोधामध्ये प्रचार करतायत, ज्या लोकांना साहेबांना शब्द देऊन साहेबांचे फायदे घेऊन दोनशे दोनशे दीडशे दीडशे कोटी रुपये मंजूर करून जी लोक चुकीच्या पद्धतीने काम करतायत, चुकीचा प्रसार करतायत, मला मला गाडण्याचा, मला मला संपवण्याचा प्रयत्न करतायत, मी संपून या तालुक्याचा विकास संपणार आहे. मला त्यांनाही सांगायचंय, मला संपवून तुमचा फायदा नाही, तुमचा तोटा आहे. तुमच्याही भविष्यातल्या पिढीचं पिढीसाठीचं काम हा रणजितसिंह निंबाळकर उभा करायला निघाला आहे. तुम्ही चुकीच्या मार्गाला जाऊ नये अशी माझी तुम्हालाही विनंती आहे.